ह्या अभ्यासिके म्हणजे knowledge of symbol of knowledge symbol of knowledge Doctor B R Ambedkar Study Centre या नावाने अभ्यासिका सुरू करतोय, सुरू झालेले आता. या पाठीमागे उद्देश हा की बहुजन समाजातील मुलांना ते सक्षम असले तरीसुद्धा, बौद्धिक सक्षम असले तरीसुद्धा त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळं त्यांना U P S C, M P S सीतून बाहेर पडता येत नाही आणि त्यांना अभ्यासाला जागा मिळत नाही, त्यांना ग्रंथ उपलब्ध होत नाहीत, त्यांना योग्य ट्रेनिंग मिळत नाही. हे मिळत नसल्यामुळं आपली मुलं, आपले विद्यार्थी मागे पडतात, हे आमच्या लक्षात आलं. म्हणून आपण एक एक छोटासा एक खारीचा वा वाटा म्हणून आम्ही हे उपक्रम सुरू करायचा प्रयत्न.